अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्यता कायदा अंतर्गत अर्जुनी मोरगाव तालुक्यातील 10 वैयक्तिक वन हक्क धारकांना दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सोमवारला उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना वन जमिनीचे पट्टे वाटप करण्यात आले. यावेळी वन हक्क पट्टे वाटप कार्यक्रमाला अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे, तालुका समन्वयक रमण काटंगर, वन हक्क पट्टेधारक लाभार्थी शेतकरी श्रीमती रत्नमाला नीलकंठ ठवरे, हरी इस्तारी लांजेवार, श्रीमती वच्छला नथू जगझापे, धनराज लहानू रहाटे, रवींद्र शामराव ठवरे, गुलाब नीलकंठ ठवरे, सुखदेव गोपाळराव बघारे, नामदेव आत्माराम म्हस्के, भीमराव मारुती बारसागडे व अजित खॉ रमजान खॉ पठाण यांच्यासह अन्य उपस्थित होते. या प्रसंगी आमदार मनोहर चंद्रिकापुरे आणि तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांनी लाभार्थ्यांना वन हक्क पट्टे वाटप झाल्यानंतर मंजूर झालेल्या वन हक्क पट्टेधारक शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ शासनाकडून घेता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. हे विशेष. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.